हे पहा, पावसाळी आमच्याकडे रस्ता नाही, काही नाही. आणि हे बघा, शेण इथंच टाकले. आणि हा रस्ता बघा, कडनं जायला पण रस्ता नाही, काय नाही. आणि एवढी परिस्थिती आमच्याकडे घाण आहे की आम्ही दुसऱ्याच्या जागेत आहे आणि आम्हाला घरकुल आलेत पण जागा नाही. आणि रस्ता तर एवढा बेकार आहे की रस्त्यामध्ये जाणार पण नाही कोण असे. हे पहा, लय बेकार कंडिशन आहे आमच्या गावात.